नमस्कार मंडळी. आज शिवसेना नेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ होता आणि त्या ठिकाणी सगळे काही दिग्गज नेते आलेले होते. एकनाथ शिंदे दिसत नव्हते म्हणून अंबादास दानवे यांनी त्याला समोर बोलवलं. पाठीमागे असणारे एकनाथ शिंदे हे हळूच पावलांनी समोर आले. खरं तर जो काही आज अपमान झालेला आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जे काही नेते असतील हे पक्ष सोडण्याचा काम किंवा विचार हा निश्चितच सोडतील. कारण तर ज्या पद्धतीने आज एकनाथ शिंदे यांना सहन करावं लागलं, एकनाथ शिंदे साहेबांना जे काही सहन करावं लागलं, निश्चितच त्यांचा जो काही अपमान झाला हा पाहण्यासारखा होता. खरं तर एखाद्या पक्षाची किंवा एखाद्या मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची ही नाचक्की करण्याचा माझा प्रयत्न नाही, परंतु जे सत्य घडलं, जे काय आज व्हिडिओ घडला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही सांगण्यात आलं, जे काय आपल्याला दिसून आलं, याच्यावरती आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. कारण तर एकनाथ शिंदे साहेबांना जे काही अपमान सहन करावा लागला हे कदाचित त्यांना शिवसेना सोडल्यानंतर पहिला अपमान सहन करावा लागला. कारण तर एकनाथ शिंदे पाठीमागे असताना अंबादास दानवे यांनी समोर बोलवलं. अंबादास दानवे यांनी समोर बोलवल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब हळूच पावलाने समोर आले आणि आपले ज्या काही खुर्च्या असतील त्या खुर्चीवरती बसले. खरं तर ज्या काही खुर्च्या होत्या त्या सुद्धा रोमांचित ठरलेल्या होत्या. मग अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री साहेब असतील आणि बाजूला खुर्च्या सोडून एकनाथ शिंदे यांची खुर्ची होती. एकनाथ शिंदे साहेब त्या खुर्चीवरती बसले. मग अंबादास दानवे हे उद्धव ठाकरे दिसत नाहीत म्हणून उद्धव ठाकरे साहेबांना बोलवतात. खरं तर शिवसेनेचे जे काही नेते असतील हे अंबादास दानवे आहेत आणि शिवसेना नेते प्रमुख असणं गरजेचं होतं, कारण तर त्या फोटोमध्ये सेक्शनमध्ये ते दिसणं गरजेचं होतं. म्हणून उद्धव ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, समोर बोलवण्यात आलं आणि उद्धव ठाकरे साहेब आल्यानंतर लगेच मुख्यमंत्री असणारे फडणवीस साहेब सुद्धा उभे राहिले, अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार हे सुद्धा उभे राहिले आणि जे काही दिग्गज नेते होते ते सुद्धा उभे राहिले होते. आणि फडणवीस साहेबांनी असा हात दाखवला की या खुर्चीवरती बसा. खरं तर ती काही खुर्ची होती ही आपल्या एकनाथ शिंदे यांच्या खुर्चीच्या बाजूला होती. एकनाथ शिंदेला सुद्धा वाटलं, एकनाथ शिंदे साहेबाला सुद्धा वाटलं की आपण नमस्कार करावा, परंतु कुठेतरी नाचक्की असेल, मनातल्या काही भावना असलेला आणि जो काही अपमान होईल त्याच्या टाळण्यासाठी त्यांनी असा चष्म्याला हात लावला आणि त्या ठिकाणी बाजूचे जे काही नेते होते त्यांना बोलत उभे राहिले. अपमान कसा झाला? कारण तर ज्या पद्धतीने पक्ष सोडला, पक्षातून बाहेर पडले, यांचा अपमान निश्चितच झालेला आहे. कारण तर पक्ष सोडल्यानंतर इतर काही राजकीय लोक असतील, नेते असतील, यांना सुद्धा त्याच्यातून धडा मिळालेला आहे. पक्ष सोडल्यानंतर काय होते, पक्ष सोडल्यानंतर काय किंमत राहते, कोणत्या पक्षात किंमत राहते, ज्या पक्षात आपण गेलो त्या पक्षाने तर आपलं पायपुसणं करून टाकलेलं आहे, कोणत्याही प्रकारची किंमत दिली जात नाही.
आणि ज्या पक्षातून आपण मोठं झालो, ज्या पक्षातून आपण या पदावरती आहोत, ज्या पक्षातून आपल्याला जे काही पदं मिळालेले आहेत, मग दादा भुसे असतील, जे काही नेते असतील, खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपेच्या माध्यमातून त्यांना ते पदं मिळालेले आहेत, यामध्ये काही दुमत नाही. कारण तर ओळख सुद्धा नव्हती, असे ओळख नसणारे आज मुख्यमंत्री होऊन बसले होते, मुख्यमंत्री साहेब झाले होते. खरं तर एकनाथ शिंदे साहेबा विरोधात माझं काही दुमत नाही किंवा माझी कुईट भावना सुद्धा नाही, परंतु जे काही घडलं याच्यातून निश्चितच शिकायला मिळालेलं आहे. खरं तर एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही काम केलं होतं 2.5 वर्षात, हे चांगल्याच पद्धतीने केलं होतं, हे आपण मानलंच पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पीक विम्यासारखा प्रश्न असेल, 1 रुपयात पीक विमा चालू केला होता, नुकसान भरपाई असेल, बऱ्याच काही शेतकऱ्यांसाठी त्यांनी योजना चालू केल्या होत्या, हे आपण मानलं पाहिजे. परंतु पक्ष सोडल्यानंतर काय किंमत राहिली हे त्यांनी विचार केला पाहिजे. जे काही इतर नेते असतील त्यांनी सुद्धा या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे. पक्ष सोडल्यानंतर आपली किंमत काय असते, पक्ष सोडल्यानंतर आपल्याला कोण किंमत देते, कोण किंमत नाही देत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज जे काही घडलं हे फार विचित्र घडलेले आहे. आतापर्यंतच्या राजकारणात कधीही असं घडलेलं नसेल. मग जे काही पूर्वीचे राजकारण असेल, पूर्वीचं राजकारण असेल, आपले आजोबा असतील, पंजोबा असतील, यांनी जे काही राजकारण पाहिलं हे या पद्धतीचं राजकारण नव्हतं, फोडाफोडीचं राजकारण नव्हतं, कोणी बाहेर पडत नव्हतं. पक्षासोबत कोणताही पक्ष असो, मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, जे काही पक्ष असेल ते प्रामाणिकपणे त्या कार्यकर्त्या त्यांच्यासोबत राहायचे. परंतु आता तसं होताना दिसत नाही. पक्षातून बाहेर पडल्यानंतर काहीतरी काही काळ हे सुखाचे असतात, त्यानंतर आपल्या पदरात नेहमीच दुःख मिळते, हे कुठेतरी सिद्ध झालेले आहे. आणि जे काय आज घडलं हे असं कधीही घडू नये. या महाराष्ट्रातले जे काही राजकारण असेल खूप घाणेरडे झालेले आहे. कोण काय करतं, आज कोण पक्षात, उद्या कोणत्या पक्षात, परवा कोणत्या पक्षात, रात्रीतून काय बदलते, हे भयानक होत चाललेले आहे. संविधान असेल या गोष्टीला सुद्धा किंमत राहिली नाही असं तरी म्हणावं लागणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने हे वागतात, ज्या पद्धतीने यांचं चालू आहे महाराष्ट्रातील राजकारण, हे खूप घाणेरडे झाले. जय शिवराय.